Ramakrishna Hari मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मंत्र म्हणजे काय, बीज मंत्र म्हणजे काय व बीज मंत्राद्वारे साक्षात्कार कसा होतो. बीज मंत्राच्या साहाय्याने आपल्या जीवनातील प्रापंचिक अडीअडचणीवर मात कशी होते आणि आपल्या संसारामध्ये समृद्धी कशी लाभते हे थोडक्यात आज आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद. देवाचे कोणतेही नाम हा मंत्रच असतो. मननात त्रायते इति मंत्रः अशी मंत्र या शब्दाची एक व्याख्या आहे. याचा अर्थ ती मंत्र देवता आपले रक्षण करते असा अर्थ आहे. म्हणून संरक्षण मिळवण्यासाठी त्या मंत्राचे मनन करायला हवे असे म्हटले आहे. म्हणून याचा अर्थ त्या मंत्राच्या अर्थाचे सतत अनुसंधान राखणे असे आहे. आपल्याला या संसार सागरातून सहजपणे तारून नेतो त्याला मंत्र म्हणतात. या शुद्धबुद्ध मंत्रात मोजकेच बीजाक्षरी असतात. त्या एका एका अक्षरात शब्दातून व्यापकत्वाने अर्थपूर्ण अर्थ निघून जीवाच्या उद्धाराचे कारण होते, त्यालाच मंत्र म्हणतात. अनेक शब्दांच्या, अक्षरांच्या, वाक्यांच्या आशयाचे सार म्हणजे मंत्र. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत बीज मंत्र म्हणजे काय. बीज मंत्र श्री आदिगुरु श्री आदिनारायण यांच्यापासून आलेल्या परमात्मा ज्ञान स्वरूपाच्या बोधरूपी श्री गुरु शिष्य परंपरेची शक्ती ज्या संक्षिप्त अथवा सूत्रबद्ध अक्षर व शब्दात सुमधुरतेने, नादमयतेने, शुद्धतेने साठवलेली असते त्यास बीजमंत्र असे म्हणतात. उदाहरण, आंब्याच्या एका कोयीमध्ये प्रचंड मोठा डेरेदार महा आम्रवृक्ष आपल्या खोड, फांद्या, पाने, फुले व हजारो फळे यांच्या स्वरूपाने गुप्तपणे लपून राहिलेला आहे. त्याचप्रमाणे परंपरेतील सर्व प्रकारच्या शास्त्रग्रंथाचे सारभूत तत्त्वज्ञान ज्या अत्यंत छोट्या अक्षर शब्दातून प्रगट होते, प्रकाशित होते, त्यास बीजमंत्र म्हणण्याची पद्धत आहे. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत बीज मंत्राद्वारे साक्षात्कार कसा होतो. आपल्या संसारामध्ये या बीज मंत्राचा काय फायदा होतो. बीज मंत्राच्या साहाय्याने, त्याच्या उपासनेने, साधनेने आपल्या जीवनात सर्व प्रकारच्या प्रापंचिक अडीअडचणीवर मात करून आपण आपल्या दिव्यत्वाचा साक्षात्कार करून घेतो. संसारातील कोणत्याही इच्छित वस्तूचा लाभ करून घेऊ शकतो. परमार्थिक जगतातील देवी शक्तीचा, परमात्मशक्तीचा साक्षात्कारही करून घेऊ शकतो. हाच खरा आपला पुरुषार्थ आहे.
थोडक्यात दिव्य मंत्रानेच आपल्या दिव्यत्वाचा आणि ईश्वरी साक्षात्काराचा लाभ होतो, यात संशय नाही. मित्रांनो, पुढील व्हिडिओत आपण पाहणार आहोत मंत्र कोणी घ्यावा व कोणाकडून घ्यावा व या मंत्राचा आपल्या संसारिक जीवनामध्ये काय फायदा होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.